तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे आळूच्या पानाची जरा वेगळ्या पद्धतीने पकोडे. तर हे बघा, इथे 2 जुड्या मी आळूचे पानं घेतले आहे आणि याला आता हे देठ आहे ना, हे कट करून घेणार आहे. हे बघा, छोटे मोठे सर्व साईजचे पानं आहे, त्याचे देठ मी कट करून घेणार आहे. याच्या दोऱ्या काढून घ्यायच्या जितके आपल्याला काढता येईल. हे बघा, या पद्धतीने जाड असेल तर काढा, पातळ असेल तर हरकत नाही. तर ह्या पद्धतीने मी सर्वच दोऱ्या काढून घेणार आहे आणि देठही कापून घेत आहे. तर सर्व देठ मी कापून घेते. तर हे बघा, मी सर्व कापून घेतले आहे दोऱ्या आणि देठ, आणि छान धुवून पुसूनही घेतले आहे. तर याला नंतर कापून घेणार आहोत आपण. अगोदर आपण पकोड्याचं बॅटर तयार करूया. हे मी साईडला ठेवत आहे. हे बघा, पकोडे बनवण्यासाठी थोडंसं वाटण लागेल हिरवं. त्यासाठी हे बघा, मिरच्या घेतल्या मी 7 ते 7, थोडा आल्याचा तुकडा, लसूणच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, थोडं जिरं टाकून याची आबडधोबड अशी पेस्ट करून घेत आहे, पाणी न टाकता. जिरं याचं मी वाटण करून घेत आहे. हे बघा, मी वाटण करून घेतलं आहे पाणी न टाकता. आता आपण बॅटर तयार करूया पकोड्यासाठी. तर हे बघा, मी एका बाउलमध्ये मोठाच बाउल घेतला. बाउलमध्ये बेसन पीठ घेतलं आहे एक वाटी, एक थोडी मोठी वाटी होती, अर्धा पावला, एक पावला थोडं कमी असेल, एक पावमधून थोडं काढून घेतलेलं मी. तर हे बघा, बेसन याला चवीपुरते मीठ टाकून घेऊया आपण. आणि हा ठेचा आपण याच्यात टाकून घेणार आहोत. हे बघा, संपूर्ण तुम्हाला कसं तिखट हवे, कमी तिखट हवे त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घेऊ शकता.
याला थोडं पाणी टाकून आपण पेस्ट बनवूया. थोडीशी हळद सुद्धा टाकून घेत आहे मी. छान सर्व एकत्र करून पाणी टाकून त्याचं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर तयार करून घेऊया आपण. छान फेटून घ्यायचं, ज्या गाठाळ्या असतील ते निघून जातील. आणखीन थोडं पाणी लागेल. आपण पकोडे बनवत आहोत त्यामुळे आपल्याला थोडंसं सैल लागेल. छान फेटून घेत आहे मी. थोडंसं आणखीन पाणी घेते मी. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं. हे बघा, छान बॅटर तयार झालं आहे पकोडे बनवण्यासाठी. आपण वडे बनवतो त्यावेळेस असंच बॅटर तयार करतो ना, तर त्यासाठी सेम तसंच बॅटर तयार झालं आहे. आता आपण पानं कट करून घेऊया आणि एका साईडला मी तेल गरम करायला ठेवत आहे. तर हे बघा, हे पानं मी घेतले, तर हे कुठल्याही पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. हे बघा, तुम्हाला ज्या आकाराची कापायचे तुम्ही त्या आकाराची कापून घेऊ शकता. तर हे बघा, कसेही कापले आहे मी. कुठलाही आकार द्या तुम्ही. तर ह्या आकाराने मी थोडे पानं कट करून घेत आहे, जेवढे लागेल आपल्याला तेवढेच. इथे तेल तापवायला ठेवलं आहे आपण. तर आपण या बॅटरमध्ये अळूची पानं बुडवून करूया. तर तेल तापतं आहे आपलं. इथे मी हे बॅटर तयार केलेलं, तर आपण हे आळूचे पानं जे कट केलेले होते ते हे बघा, तुम्ही बघू शकता, मी असेच आबडधोबड कट करून घेतलेले. तर हे बघा, हे असे कसेही पकडून, हे बघा, कसेही पकडायचे आणि हे बघा याच्यात कालवायचे आणि आपण हे असेच, हे बघा, बघू शकता तुम्ही, असेच आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर हे बघा, तेल पण तापलं आहे. तर हे पकोडे आपण असं स्लो गॅस करून सोडणार आहोत. एक एकच करून घेणार आहोत, जेणेकरून छान फ्राय होतील ते पकोडे. खूप टेस्टी लागतात, खूप क्रिस्पी लागतात. याच्यात आपण सोडा नाही टाकला. आपण गॅस कमी करूनच किंवा मीडियम करून याला छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर बाहेर पावसाळा असला की असे पकोडे किती छान ना, मस्त अशी चाय संग, संध्याकाळची चाय असो किंवा सकाळ दुपारची चाय असो, असे पकोडे आणि नाश्ता म्हणून एक आपण खाऊ शकतो. किंवा पाहुणे वगैरे घरी आले तर पटकन काही बनवता नाही आलं तर असे पकोडे नक्की त्यांना आवडेल. तर हे बघा, छान कडक करून घेत आहे मी. तर हे बघा, छान क्रिस्पी झाला आहे. मी काढून घेत आहे. आणखीन मी दुसराही पकोडा असा टाकून घेत आहे. थोडं लांबूनच टाका, नाही तर अंगावर उडायची शक्यता असते. तर बघा, ह्याच पद्धतीने मी सर्वच पकोडे तळून घेत आहे आणि अशा टिश्यू पेपरमध्ये काढून घेत आहे, जेणेकरून थोडंफार तेल असलं तेही टिश्यू पेपरमध्ये निथळून येईल.